गजर किर्तनाचा.
आलं का ध्यानात? पुन्हा एकदा ऐका. जात असती ती इज्जत असती आणि जात असती ती इज्जत असती. मी जाऊ का घरला? गावात किती इज्जत आहे त्याच्या तुमची जात कळती. जुना शब्द आहे खानदान. काय शब्द आहे? खानदान. तुम्ही खाता काय, दान देता काय, याच्या तुमची खानदान अवलंबून आहे. आता खातं नाहीत नीट धड, दान देत नाहीत. लय काय काय गावातले लोक जोड महाराज आम्ही फिरतो तर आम्हाला अनुभव येतो. कीर्तनाच्या आधी मला एका गावात जेवायला वाढलं आणि ताटातली चपाती संपली आणि एक म्हातारं म्हणतंय जा जा महाराजाला चपाती आणा. तिघ जण गेले हो चपाती आणायला. <laughs> मी आणलं बाबा तिघ जण कायला पाटील? <laughs> महाराज काल दोघा जणाला उचलली नव्हती. म्हणजे दोघा जणाला उचलली नाही ती आचार्याच्या हातची चपाती आसन कशी? चपाती नव्हती ती चपाता कोयत्यानं सुद्धा तुटणे गेली होन ती दिली मला खाला. आणि पुन्हा म्हणते <laughs> महाराज लोक का नाही काही खाते, म्हणजे आम्ही गाढवत होय. एक जणानं घरी जेवायला नेलं आणि बायकोला म्हणलाय वाढ चपाती महाराजाला, वाढ वाढ वाढ. त्याला पुन्हा भेटत नसतंय. तू का हलकट समजायला लागलास का काय? एक जणानं मला जेवण झालं विचारलं, झालं का जेवण? मी म्हणलं हो. म्हणलं कस काय? मी म्हणलं नंबर एक. <laughs> घरी हेच खातात का? या काय गांजऱ्या गवत खातात होय? गरीबाच्या घरी जा महाराज, श्रद्धा असती. कुडाचं घर असू द्या, झोपडा असू द्या, श्रद्धा असती. काय काय हलकट श्रीमंताचे तर सगळं असते श्रद्धा. आम्हाला लय अनुभव येते. आम्ही कधी कधी जातो मुंबई पुणे, तिकडं बंगल्यात एंट्री केल्याबरोबर बायका मंजूळ स्वरात विचारतात, महाराज तुम्ही आलात ना? मी म्हणलं डोळ्यात माती पडली का? आलो तवा दिसायलो ना. बरं बरं, कुठून आलात महाराज? मी आलं परभणी, फार लांब असेल. मी आलं उद्या जवळ आणतो, माझ्या बापाच्या हातात आहे. बरं बरं महाराज तुम्ही कीर्तन वगैरे करता का? मी आलं नाही, ऊस घेतलेत खुरपायला, काय धंदा आता मला दुसरा. बरं बरं महाराज तुम्ही जेवण वगैरे करता? मी म्हणलं हो. काय खाता जेवणात? मी म्हणलं गवऱ्या. काय खात असते? मी म्हणलं हाबरेटीचा कडबा, ज्वारीचा कडबा, उरलं सुरलं तर सरमाड सुद्धा हन्नार, ढिल्ला पडणार नाही. आणखीन काय घेणार? मी म्हणलं डोसक्यात दगड घालून घेणार. काय घेणार आणखीन? बाई स्वयंपाक करू लागली किचन वाट्या, पायात चपला घालून. म्या म्हणलं घालू द्या आता काय अडला हरिण गाढवाचे. जेवायला वाढायला आली तरी तिच्या पायात चप्पल होती. म्या म्हणलं बाई तुमच्या पायात चप्पल आहे. महाराज ती वाढायचीच आहे. म्या म्हणलं वाढायची म्हणजे अशा कितीक चपला आहेत तुमच्या घरात? म्हणली वाढायची वेगळी, आंघोळीची वेगळी, बाजाराला जायची वेगळी, फिरायला जायची वेगळी. म्याला हाणायची असती ताण.
आणि हा ना आम्हाला तू माणसं म्हणतेत बा सुशिक्षित झाली, याला सुशिक्षित म्हणतेत. आमच्या परमार्थात सुशिक्षित त्याला म्हणते. जे जे वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती. धर्माचरण करतो तो खरा सुशिक्षित आहे. म्हणून खानदान महत्वाची पाहिजे. आणि दान देत जा, दानानंच धनाची शुद्धी होत असते. आपली माणसं दानच देत नाहीत. आता इथं आमच्या भगवान बाबाच्या मुखातून तुम्ही भागवत कथा ऐकायलात, आमच्या भागवतकाराला पाठच झालंय माणसं काय दान देते. आपल्या मराठवाड्यामध्ये आमच्या तिकडं परभणी जिल्ह्यात तरी परंपरा आहे, बायका भागवतकाराला पिसा दान देतात. तुमच्याकडे देतात का माय? देतात हा? देतात ना? इमानदारीने सांगा, तुम्ही पिसा लय टिपटॉपचे देतात का? I I I I भागवतकाराचे पिसा तुम्ही बघत जात जा ना, त्याला हळदीचे बोट, कुकाचे बोट, तेलानं भिजलेल्या, उदबत्यानं जळालेल्या, मर्री गाय बम्मन कुदान. लय महाराज लग्नाचा असल तर त्याला आयराव साडी असती सातव्या दिवशी, पण आमच्या बायकोला साडी अशी असती, डोसकं झाकलं तर पाय उघडे, पाय झाकले तर डोसकं उघडं. ती साडीन पिसान एकी जागी राहत नाहीत घरी गेल्या. इन तिला तीन तिला, इन तिला तीन तिला, नुसत्या घर फिरेच. शेवटच्या दिवशी आम्हाला दक्षिणा असती, पण दक्षिणा अशी असती कोणतीचा कोपरा गेलेला, कोणती मधातून फाटलेली. सकाळी सकाळी आमच्या गावातला माणूस पळत आला, दक्षिणा दिली, पाया पडा. मिळाला तात्या कस काय कधी दक्षिणा देत नाहीत. <laughs> लय फिरलो गड्या बल्ला, आता कुठंच चल ना, जी चल ना ती आम्हाला. इमानदारीने एका गावात मला अशी नोट दिली ती अर्धी 10ची आणि अर्धी 20ची. तिथं काय पाहला टाइम का काय, लोक पाया पडू लागली, दक्षिणा देऊ लागली. तिथं कसं बघा, लोक म्हणते काय लाचार महाराज आहे, इतकं लाचार नसून ना, असलं तर दिसू तरी. <laughs> पहिली गोष्ट असत नाही. मी आपलं गाडीत बसलो आणि गाडीत बसल्या हौसानं नोटा मोजू लागलो. नेमकी नोट हातात ती आली. मी आता असंच पाहिलं. ड्रायव्हर म्हणला काय झालं? मी म्हणलं नोट बघ ना. जाऊ द्या म्हणला, एखादं गिराईक तसं म्हणून सोडून द्या. मी म्हणलं नाही, नोट चालवायची आपल्याला. म्हणला कुठं चलतात? मी म्हणलं बघ ना कुठं चलतो. दुसऱ्या दिवशी आळंदीला निघालो, रोडच्या कळीला हायवेटच किराणा दुकान होतं. त्याला म्हणलं गाडी थांबव. नोट अशी मुठीत धरली, मुठीत उघडी नाही. मला वाटलं दुकानदार धरीन आणि गल्ल्यात टाकीन, पण ते दुकानदार आहे महाराज थोडाच. मी म्हणलं दुकानदार 10 रुपयाचे बिस्किट द्या. त्यानं अशी नोट उकलून पाहिली. ते म्हणला महाराज नोट दुसरी द्या. मी म्हणलं अरे चुकलं गड्या, आता उघडं पडलं झाकणंच आहे ना. ती नोट तिथं सुद्धा चालली नाही. आळंदीला गेलो तर आमच्या एका आश्रमात बाबा राहतेत. बाबाचं दर्शन घेतलं, बाबाच्या हातात ती नोट घातली, बाबानं ती नोट खिशात घातली, दुसऱ्या खिशात हात घातला आणि 2000ची नोट मला दिली. मी म्हणलं अरे बाबाला नव्हतं आपण फसवाय पाहिजे होतं, आपल्याला 2000 रुपये दिले. मी म्हणलं बाबा एवढे काय करायचे पैसे? राहू दे माऊली, मला तरी कोण आहे तुझ्याशिवाय मागं न पडून फुफुटा उड. मी म्हणलं आता बरं चालेल मोबी नाही पण राहू दे. मला दया आली. मी म्हणलं बाबा मी तुम्हाला फसिलं ना राव. बाबा म्हणले काय झालं रे? मी म्हणलं मै नोट उकलून बघा ना. <laughs> बाबा म्हणले मग मै बी उकलून पाय ना.
मै तरी 2 जाग्या चिटकेलेली, बाबाची 3 जाग्या, 100ची 200ची पुढी 2000ची. मिळालं शाबास विठाला. हे तुमचं आमचं समर्पण आहे. आपण देवाला चांगलं समर्पण करीत नाहीत म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये चांगले फळ येत नाहीत. माणसं माणसासोबत चॅप्टरपणा करते सोडून द्या, देवासोबत सुद्धा. नारळ जर देवाला फोडन नासकं निघालं तर माणसं म्हणतात नारळ देवाला पावलं. इतका येडा देव आहे का नासकं नारळ पाहून घ्याला? पण माणसं म्हणतेत महाराज तुम्ही आम्ही आमच्या जीवनामध्ये चांगलं समर्पण करीत नाहीत म्हणून आपल्या जीवनामध्ये चांगले फळ येत नाहीत. विठाला देवावर निष्ठा असली पाहिजे. किती निष्ठा पाहिजे? ऐका, 15 मिनिटं आपल्याकडे राहिलीत. 15 मिनिटात एक निष्ठा सांगून सेवेला पूर्ण विराम देऊ. भजन करा. विठाला विठाला. कर्म माणसाचं चांगलं पाहिजे. देव कधीच शरण येणाऱ्याचं बघत नाही. कोणती जात, कोणता पंथ, श्रीमंत का गरीब, परमार्थात जातीचं समन नाही. तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय हा ऐसा वेदशास्त्री. किंवा तुका म्हणे याती हो का तयाची भलती. प्रमाण तुकोबारायचे. म्हणून तुकोबारायला तरी परमार्थात जातीवाद करणाऱ्या माणसाची अतिशय चिडे. महाराज सांगतात तेवढं सांगून जर एखादा माणूस ऐकत नसेल आणि एखाद्या वारकऱ्याची वैष्णवाची जात विचारित असेल तर महाराज म्हणले त्याला कुंभी पाक नरकात जावं लागतंय. वैष्णवाची याती वाणी जो आपण भोगितो पतन कुंभी पाक. म्हणून परमार्थात दोन पाप सांगितले. ते परमार्थात येऊन साधू संतांची निंदा करणे आणि परमार्थात येऊन एखाद्या वारकऱ्याची वैष्णवाची जात विचारणे, हे दोन पाप ज्यानं केले त्याला नरकाशिवाय दुसरीकडे जागाच भेटत नाही. जात पाहण्याकरता एके ठिकाणी परवानगी आपली मुलगी दुसऱ्याच्या घरी देत असताना 100% जात पाहिली पाहिजे, कोणत्या जातीचा कोणत्या पंथाचा, श्रीमंत का गरीब. पण परमार्थात काही संबंध नाही.
काही संबंध नाही महाराज. आणि जात कशाला म्हणते? जात असती ती इज्जत असती आणि जात असती ती इज्जत असती. निर्धार हे वर्म चुको नये. निष्ठावान वेगळा, निष्ठावंत वेगळा. किती जरी संकट आलं तरी त्या संकटामध्ये देवावरची निष्ठा त्याची कमी कधीच कमी होत नाही. आणि देवावर निष्ठा असली पाहिजे हो. तुमची आमची निष्ठा नाही, सगळी निष्ठा निष्ठीच, पण आपल्या जीवनात निष्ठा <laughs> नाही. आणि लोक हुशार कोणाला म्हणते उद्धव बापू? ज्याला दुसऱ्याला चांगलं फसवता येतंय <laughs> त्याला माणसं म्हणतात का हुशार माणूस आहे. कोण? ज्याला जीवनात येऊन चांगली फसवेगिरी जमती त्याला माणसं म्हणतात खरंच हुशार माणूस आहे बरं का. हुशार नाही, नालायक आहे ती. त्याला वाटत असेल मी दुसऱ्याला फसवायलो. अरे जगाला दिसत नसल पण देव तराजू घेऊन बसलेला आहे. तुझ्या पापाची नोंद देव क्षणाक्षणाला करत असतो. म्हणून फसवणाऱ्या माणसाला वाटतंय मी दुसऱ्याला फसवायलो. दुसरा फसणं तू स्वतः फसायला लागलास का? कारण पापाचा धोंडा तू तुझ्या स्वतःच्या पायावर मार.
दुर्यांतर नामनिंदकाशी
नामनिंदकासी
जैसे गोचिडाशी क्षीर राहे,
हो तैसे गोचिडासी क्षीर राहे.
क्षीर राहे.
हो त्याच्यापासून देव सुद्धा दूर राहतो. म्हणून तुम्ही आम्ही हुशार माणूस म्हणतो त्याला, पण तो हुशार माणूस नाही. पण काय माहित आहे का भगवान बाबा, त्याच्यात माणसाला किंमत आली. एकदा मी औरंगाबादला रेलीनं कीर्तनाला चाललो, एकादशीचा दिवस होता. मी आणलं काय खाला घ्यावा आता, भैमुगाच्या शेंगा घेतल्या. आता रेलीत बसल्या खाची लाज वाटू लागली, खाव कशा. कीर्तनकाराला जपून वागावं लागत असते. लोक कीर्तनात काही बोलत नाहीत, कीर्तन झाल्यावर निंदा केल्याशिवाय राहत नाहीत. एवढं आलडू आलडू कीर्तन करायलो, एखाद्याला जर ज्ञान नसेल ना, ते सकाळी म्हणते रातचं महाराज लयच आलडू आलडू बोलू लागलं रे. ते दुसरं म्हणते ते खाल्लेलं कुठं जिरवीन, हा टोचून बोलतेत माणसं. तसं मी रेलीत बसलो, म्हणलं आता शेंगा कशा खावा. ते पाठीमागं माणूस उभा होता, ते म्हणला महाराज शेंगा घेतल्यात खात नाहीत. मी म्हणलं खाऊ वाटायल्यात, मग आता टरपलं कुठं टाका. आत्ते म्हणला पुढच्याच्या खिशात टाका ना. अरे मी म्हणलं कळन ना, कळत नाही म्हणला. मी म्हणलं कळन, कळतच नाही म्हणला. मी म्हणलं कसं काय कळत नाही? ते म्हणला 2 घंटे झालं मी तुमच्या खिशात टाकायला लागलो, तुम्हाला कळतंय का? काय माणसं हुशार निघालेत बघा ना. आणि तुम्ही असं वागायला लागलात म्हणून तुमचं अनुकरण हे लहान लेकर करायला लागले. मला अहंकार होता महाराज, मी लयच हुशार माणूस आहे. पण एका गावात मला 7-8 वर्षाच्या पोरानंच पंक्चर केलं. बैठकीत जाऊन बसलो आणि 7-8 वर्षाचं पोरगं मायापाशी आलं, मला म्हणलं महाराज चला आमच्या घरी चहा प्याला. अरे म्या म्हणलं चहा सगळेच पाजवले, तू दुसरं काहीतरी पाजव. ताक आहे म्हणलं आणू का? म्या आण. ते पळत गेलो महाराज, ताकाचा तांब्या आणला, एक तांब्या ताक पेलं. पण जाताना त्याला हळूच करून म्या म्हणलं बाळू एक तांब्या ताक पाजलंस तू आई तुला काय म्हणणार नाही का? तेवाला कशाला काय म्हणीन महाराज, त्याच्यात उंदीर मेलेला होता.
असा राग आला महाराज, तांब्या घेतला आणि भितडावर फळडा. तेवढ्यात ते पोरग म्हणते, आई महाराजांना संडासला नाही आता तांब्या बी फळडा. तांब्या कायाचा होता? म्हणून माणसाचं कर्म चांगलं पाहिजे. जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले दुःख
जरी करण्या सोड सोड माया सारी, सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर.
गजर किर्तनाचा.